पावसाचे प्रमाण कमी असलेल्या विविध 51 तालुक्यातील 608 ग्रामपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुका येत्या 18 सप्टेंबरला घेण्याची घोषणा राज्य निवडणूक आयुक्त UPS Madan यांनी शुक्रवारी केली. नागरिकांचा इतर मागास प्रवर्गाच्या आरक्षणासह तसेच राज्य सरकारने केलेल्या कायद्यानुसार यावेळी सरपंचांची थेट जनतेतून निवड करण्यात येणार आहे. कमी पर्जन्यमान असलेल्या भागातील स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका लवकर घेण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयाने गेल्या मे महिन्यात दिला होता. त्यानुसार पावसामुळे निवडणूक कार्यक्रम बाधित होण्याची शक्यता कमी असलेले 51 तालुके निवडून तेथील ग्रामपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. समर्पित मागासवर्ग आयोगानं शिफारस केलेल्या टक्केवारीच्या प्रमाणात या निवडणुकांसाठी नागरिकांचा मागास प्रवर्गाच्या जागा राखीव असतील. त्याचबरोबर निवडणूक कार्यक्रमाच्या कोणत्याही टप्प्यावर अतिवृष्टी किंवा पूरपरिस्थितीसारखी नैसर्गिक आपत्ती उद्भवल्यास त्याबाबत राज्य निवडणूक आयोगास तात्काळ अहवाल सादर करावा असे आदेशही संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्याचे मदान यांनी सांगितले. निवडणूक होणाऱ्या ग्रामपंचायतींची जिल्हा आणि तालुकानिहाय संख्या: नंदुरबार शहादा 74, नंदुरबार 75, धुळे शिरपूर 33, जळगाव चोपडा 11 आणि यावल 2, बुलढाणा जळगाव, संग्रामपूर, नांदुरा तालुक्यातून प्रत्येकी 1, चिखली 3, लोणार 2, अकोला अकोटमधील 7 आणि बाळापूर 1, वाशिम कारंजामधील 4, अमरावती धारणी 1, तिवसा 4, अमरावती 1, चांदूर रेल्वे 1, यवतमाळ बाभुळगाव 2, कळंब 2, यवतमाळ 3, महागाव 1, आर्णी 4, घाटंजी 6, केळापूर 25, राळेगाव 11, मोरगाव 11, झरी जामणी 8, नांदेड माहूर 24, किनवट 47, अर्धापूर 1, मुदखेड 3, नायगाव 4, लोहा 5, कंधार 4, मुखेड 5 आणि देगलूर 1, हिंगोली औंढा नागनाथ 6, परभणी जिंतूर 1 आणि पालम 4, नाशिक कळवण 22, दिंडोरी 50 आणि नाशिक 17, पुणे जुन्नर 38, आंबेगाव 18, खेड 5 आणि भोर 2, अहमदनगर अकोले 45, लातूर अहमदपूर 1, सातारा वाई 1 आणि सातारा 8, कोल्हापूर कागल 1. निवडणूक कार्यक्रम संबंधित तहसीलदार 18 ऑगस्ट रोजी निवडणुकीची अधिसूचना प्रसिद्ध करतील, तर 24 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर या कालावधीत नामनिर्देशनपत्र दाखल करता येतील. नामनिर्देशन पत्रांची छाननी 2 सप्टेंबर रोजी तर नामनिर्देशन पत्र मागे घेण्याची अंतिम मुदत 6 सप्टेंबर असेल. मतदान 18 सप्टेंबरला सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 या वेळेत होईल. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज.